तब्बल आठ वर्षांनी मंत्रिमंडळाची एक बैठक Aurangabad मध्ये झालेली आहे, मराठवाड्यात झालेली आहे. या बैठकीनंतर मुख्यमंत्री सध्या प्रेस कॉन्फरन्स घेतात.
निर्णय हा आपण या ठिकाणी घेतला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मराठवाड्यामध्ये एक लाख घरं बांधण्याचा निर्णय हा आज आम्ही या ठिकाणी घेतला आणि याच्या व्यतिरिक्त जवळजवळ वीस बावीस हजार घरं हे आमच्या अजून दोन ज्या सब योजना आहेत त्यातल्या शबरी आणि रमाई त्याच्या अंतर्गत बांधण्यात येतील. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आता केंद्र सरकारने पूर्वी आपण एक लाख रुपयाचं घर द्यायचो, आता दीड लाख रुपयाचं घर दिलेलं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जर कोणाला अधिकचं बांधायचं असेल तर सत्तर हजार रुपयाचं कर्ज हे वर ओव्हरऑल म्हणजे त्याच्या वर आपण उपलब्ध करून देणार आहोत. अशी एक लाख घरांचं नियोजन हे आता मराठवाड्याकरता आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर जालना आणि लातूर या दोन ठिकाणच्या तंत्रनिकेतन जे आहेत त्याचं अपग्रेडेशन करून त्याला आपण अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये कन्व्हर्ट करतोय. त्या ठिकाणी त्याला आम्ही कन्व्हर्ट करतो. त्यासोबत मराठवाडा विद्यापीठ, आपलं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे त्याच्यामध्ये लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ग्राम विकास संस्था ही स्थापन करण्याकरता मान्यता दिलेली आहे. जवळजवळ दीडशे कोटी रुपये त्याच्याकरता राज्य सरकार देणार आहे. त्याच्याकरता कुठले अभ्यासक्रम घ्यायचे याची एक समिती तयार केलेली आहे आणि पुढचा जो शैक्षणिक सत्र आहे त्या सत्रात याचा अभ्यासक्रम सुरू झाला पाहिजे अशा प्रकारचं त्याचं नियोजन हे राज्य सरकारच्या वतीनं करण्यात येत आहे. त्याचबरोबर Aurangabad येथे जे विभागीय आयुक्त कार्यालय आहे या कार्यालयामध्ये देखील एक नवीन त्यात बांधकाम करून काही ऑफिसेस आणि सभागृह बांधण्याचा एक निर्णय केलेला आहे. आणि त्यासोबत Aurangabad ला एक प्रशासकीय भवन, सगळे कार्यालय एकत्रितपणे जे पंचवीस वेगवेगळे कार्यालय चालतात ते पंचवीस कार्यालय जनतेच्या सोयीकरता एकत्रित असावे अशा प्रकारचं सिंगल प्रशासकीय भवन चाळीस कोटी रुपये खर्च करून हे या ठिकाणी बनवण्याचा निर्णय हा देखील राज्य सरकारने घेतलेला आहे. आपलं मिटमिटा इथे शासकीय जमीन आपण प्राणी संग्रहालय तयार करण्याकरता पंच्याऐंशी एकर जमीन ही देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलाय. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील दुधाळा या ठिकाणी लिगो इंडिया प्रोजेक्ट, आता जो लिगो इंडिया प्रोजेक्ट आहे हा ग्रॅव्हिटेशनल वेव्सची ऑब्झर्वेटरी आहे आणि तो जगामध्ये एकच आहे अमेरिकेमध्ये. आपले माननीय पंतप्रधान ज्यावेळी गेले होते त्यावेळेस एक अजून भारतात ही ऑब्झर्वेटरी तयार करायची असा निर्णय झाला आणि त्याकरता जी जागा त्यांनी सिलेक्ट केली सगळा विचार करून ती ही जागा त्यांनी मान्य केलेली आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. याचा फायदा असा आहे की ही जगातली अत्याधुनिक ऑब्झर्वेटरी तयार होईल, त्यातनं एकतर जगातले सगळे सायंटिस्ट, वैज्ञानिक हे या ठिकाणी येतील आणि दुसरं पर्यटनाच्या दृष्टीनं देखील एक फार मोठं आकर्षण या ऑब्झर्वेटरीच्या माध्यमातून होणार आहे. संपूर्ण खर्च ही केंद्र सरकार आणि लिगो ऑब्झर्वेट म्हणजे ती जी लिगो युएस आहे त्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आपण केवळ जमीन ही त्याकरता या ठिकाणी देण्याचा आज निर्णय केलेला आहे. एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय अजून आपण या ठिकाणी केला तो म्हणजे I C T, आपल्याला माहिती आहे ज्याला पूर्वी युडीसीटी म्हणायचे मुंबईला, I C T जे देशातलं सगळ्यात प्रीमियर इन्स्टिट्यूशन आहे केमिकल टेक्नॉलॉजीमध्ये, इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी, त्याची शाखा ही मराठवाड्यामध्ये उघडण्याकरता आम्ही आज त्या ठिकाणी मौजा सिरसवाडी या ठिकाणी दोनशे एकर शासकीय जमीन ही देण्याचा निर्णय केलेला आहे. आणि मला असं वाटतं की वर्ल्ड रेप्यूटचं, म्हणजे हे नॅशनल रेप्यूटचं नाही, वर्ल्ड रेप्यूटचं आयकॉनिक इन्स्टिट्यूशन, आणि आज आपल्याला माहिती आहे की सगळ्यात जास्त डिमांड ही केमिकल टेक्नॉलॉजीमधल्या ग्रॅज्युएट्सची आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात त्याची कमतरता आहे की म्हणजे तिथनं पास आउट झालेल्याला नोकरी मिळणं नाही, त्याला शोधत असतात की कधी बॅच पास आउट होते. त्यामुळे हा फार महत्वाचा निर्णय मला असं वाटतं की मराठवाड्याकरता एक आयकॉनिक इन्स्टिट्यूशन ही या निमित्ताने आम्ही दिलेली आहे. मराठवाड्यामध्ये वृक्ष आच्छादन वाढवण्याच्या दृष्टीनं आमच्या वनमंत्र्यांनी काही निर्णय घेतले, त्यात ग्रीन आर्मी, ग्रीन बटालियन ही या ठिकाणी कॉन्स्टिट्यूट करण्यात येणार आहे. आपले जे आर्म फोर्सेस आहेत त्या आर्म फोर्सेसमध्ये ग्रीन बटालियन तयार केली जाते त्यांच्या खाली, आणि ती ग्रीन बटालियन ही
परळी बीड हा रेल्वे मार्ग लवकरात लवकर सुरू करण्यात येईल आणि जे रखडलेले प्रकल्प आहेत ते येत्या काही वर्षात लगेचच मार्गी लागतील. परंतु केवळ एका बैठकीने हे सगळे प्रश्न मिटणार नाहीये, संपणार नाहीयेत असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.